पवार प्रकरण जे आहे ते सध्या गाजत आहे आणि तुम्ही महसूल मंत्री असताना ही फाईल तुमच्याकडे आली होती. काय हे नेमकं प्रकरण होतं, त्यावेळेस त्या फाईलची स्थिती काय होती?
नाही, मुळामध्ये असं आहे की आत्ताचं प्रकरण गाजतं याच्यामध्ये मीडियावर मी पाहतो आहे की ही जमीन जी आहे ते महार वतन जमीन आहे किंवा वतनाची जमीन आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे. मुळामध्ये ही जमीन जी आहे ते महार वतन नाही, ही जमीन सरकारी जमीन आहे जी बॉटॅनिकल गार्डनसाठी सरकारने लीजवर दिलेली आहे. 1955 साली सालापर्यंत ही जमीन महार वतन होती. नंतर 55 साली प्रांतिक सरकारने हे वतन नष्ट केले आणि या वतनदारांना 45 रुपये प्रति महिना मानधन सुरू केलं, तेव्हा ही जमीन सरकार जमा झाली. 1959ला या संदर्भामध्ये आपल्या राज्य सरकारने, प्रांतिक सरकार त्या कालखंडात होतं, त्यांनी ही जमीन केंद्र सरकारच्या बॉटॅनिकल कृषी विभागाच्या बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जमीन लीजवर दिली. आणि आजही ही लीज वाढत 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 जर पाहिली तर ह्याची लीज जी संपली, नंतर परत वाढवण्यात आली, नंतर आणखी ही लीज जो 1998ला ज्यावेळेस शिवसेना भाजपचं सरकार होतं, सुधीरभाऊ जोशी महसूल मंत्री होते, त्या कालखंडामध्ये फाईल परत आली होती लीज वाढवण्यासाठी बॉटॅनिकल गार्डनसाठी. आणि सुधीर भाऊंनी त्या संदर्भामध्ये 50 वर्षाची लीज याची परत वाढवून दिली आणि ते पूर्वप्रभावाने म्हणजे 1988ला ती लीज संपलेली होती आणि 10 वर्ष त्याला लीज वाढवण्यात उशीर झाला होता, म्हणून त्यांनी पूर्वप्रभावाने ही लीज वाढवली. आत्ता रेकॉर्डला जर पाहिलं तर बॉटॅनिकल गार्डन अँड रिसर्च सेंटरसाठी ही जागा 2038पर्यंत लीजवर दिलेली आहे. याचा अर्थ ते सरकारी जमीन आहे.
भाऊ, या प्रकरणामध्ये जे आहे ते तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, मात्र पार्थ पवारांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. आणि माहिती अशी पण येते की जी अमेडिया कंपनी आहे त्याच्यातले 99% जे शेअर्स आहेत तर ते पार्थ पवारांचे.
आत्ता जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये दोघा लोकांवर तो गुन्हा दाखल झाला, परंतु ParthPawar हे तिसरे पार्टनर असताना आणि त्यांचे 99% शेअर आहे असं सांगण्यात येत आहे ते असतानाही त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. वास्तविक असं आहे की या ठिकाणी हा मुळामध्ये संगनमताने केलेला फ्रॉड आहे, संगनमताने केलेला गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये सारेच आहेत गुन्हेगार, जसे तर नोंदणी करणारा सब रजिस्ट्रार असेल, मुखत्यारपत्र करणारे जेवढे काही लोक याच्यामध्ये तेजवानी वगैरे आहेत ते लोक असतील, किंवा ज्या कंपनीने खरेदी केलेलं आहे खरेदी कंपनीतले जेवढे काही पार्टनर आहे ते पार्टनर आहे, हे याच्यामध्ये यांनी संगनमताने हा गुन्हा केलेला आहे. ह्या सर्वांवरच गुन्हे दाखल झाण्याची आवश्यकता आहे. आता ज्यामध्ये सब रजिस्ट्रारवर गुन्हा झाला, तेजवानी आणि त्यांच्या ग्रुपवर गुन्हा दाखल झाला, या ग्रुपमध्ये दोघांवर गुन्हा दाखल झाला पण तिसऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला नाही.
म्हणजे तो गुन्हा दाखल झाला म्हणजे करायलाच हवा होता. वास्तविक का गुन्हा दाखल झाला नाही हा तर प्रश्नचिन्ह सर्व जनतेसमोर आहे. पण असेल, दोघांना होतो आणि तिसऱ्याला होत नाही, जरा हा संशयाचाच भाग दिसतोय.
जे जमिनीचं जे प्रकरण आहे, तेजवानी वगैरे इतर लोकांनी तुम्ही महसूल मंत्री असताना तुमच्याशी संपर्क साधला होता का?
ही जमीन माझ्याकडे ज्यावेळेस फाईल माझ्याकडे ज्यावेळेस फाईल आली त्यावेळेस या ठिकाणी तेजवानी वगैरे यांनी माझ्याशी संपर्क साधला होता. तसेच काही बिल्डर्स, काही डेव्हलपर यांनीही मला फोन करून त्या वारंवार याचा पाठपुरावा केलेला होता.
मग गिरीश महाजनांनी म्हटलेलं आहे की आपण जे म्हणताय की मला राजीनामा द्यावा लागला होता किंवा मी दिला होता, ते म्हटले की राजीनामा त्यांना द्यावा लागलेला होता, त्यांनी स्वतःहून दिलेला नव्हता.
गिरीश महाजन काही बोलत असतात. गिरीश महाजन त्यावेळेस फार लहान होते. मी राजीनामा मला नैतिक जबाबदारी स्वीकारून दिलेला होता. मला पार्टीनं सूचना केली. व्ही सतीशजी माझ्याकडे आले, त्यांनी विचारा व्ही सतीशजींना, त्यांनी मला सांगितलं असं असं आहे आणि पार्टीचे आदेश आहे की तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. मी तत्काळ एका तासाच्या आत नाही, अर्ध्या तासाच्या आत राजीनामा दिला त्यांच्या हातामध्ये. म्हटलं हा राजीनामा. मी काही त्याच्यासाठी जर राजीनामा मला द्यायचाच नसता, द्यायला भाग पाडलं असतं तर मंत्रिमंडळातून मला काढून टाकलं असतं. मी नाही दिला असता. काय केलं असतं, फार तर मंत्रिमंडळातून काढून टाकलं असतं, दुसरं काय झालं असतं. पण मी तसा नव्हतो. मी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिलेला आहे. आता गिरीश महाजनांवर अनेक आरोप झाले, पण त्यांनी राजीनामा दिला का?
माजी खासदार उन्मेष पाटलांनी पण आता पुन्हा एकदा आरोप केला की त्यांनी सुद्धा BHRच्या माध्यमातून भूखंडाचा घोटाळा केलेला आहे.
मला वाटतं माजी खासदार उन्मेष पाटील यांनी जो आरोप केला त्यांच्याकडे पुरावे त्याच्याकडे निश्चित असतील, परंतु मला हे माहिती आहे की गिरीश महाजनाने BHRच्या काही जमिनी, काही बिल्डिंगा पुण्यामध्ये वगैरे खरेदी केलेल्या आहेत. त्या लिलावाच्या माध्यमातून खरेदी केलेल्या आहे. पण लिलाव कसे केले हे आणि इतक्या कमी किमतीमध्ये त्यांना कसं मिळालं हा एक चौकशीचा भाग होऊ शकतो. तेवढ्याच जमिनीने भरपूर जमिनी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी खरेदी केलेल्या आहे. तर त्यामुळे त्यांनी सांगावं की मी खरेदी केल्या की नाही केल्या.
आज.